जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
पत्र एक महिन्याच्या आत करून देता.
मला यादी द्या पहिले त्याचे, मग पत्र येतो की एक महिन्यात लावतो यायचे म्हणून. पत्र द्या कोणाच्या. ओ दादा, असं नाही आहे. माझ्याकडे आता 17,000 लोक आहेत. कोणाच्या शेतात?
आम्ही ज्यांची यादी देऊ, असं तुम्ही उल्लेख करा.
हा, द्या यादी.
तुमच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या यादीतील शेतकऱ्यांना एक महिन्याच्या आत.
यादी, हा. हा, लावून द्या, यादी द्या ना.
असं उल्लेख करा.
देतो.
अहो, यादी देऊ तुम्हाला. यादी दिल्यापासून एक महिन्याच्या आत.
हा, देतो.
यादी आम्ही नंतर देऊ. आता तसं लिहून द्या फक्त.
हा, पण ज्यांनी पैसे भरले त्या शेतकऱ्यांनी.
हो, ज्यांनी पैसे भरले, ज्यांनी पैसे भरलेले, ज्यांनी पैसे भरलेले त्यांचं
लिहून द्या आम्हाला.
ते बी आमच्याकडे असतील बरोबर होते.
तुमच्याकडच्याच, महावितरणचा विषय नाही.
आम्ही
तुमच्या अंतर्गत.
तुमच्याकडे असलेल्या शेतकऱ्यांचं ते
हा,
हा, लिहिलं. ठीक आहे.
आणि आमचं समाधान आहे सर. बाकी हे फक्त माझे असे आले, मग बाकीच्या कसे असतील?
उद्या आणून देतो मला. नाही.
म्हणून चालू आहे.
हे बघा, ही मागणी
पंप आपलं काम थांबलेलं नाही सर.
इतकं उर्मट ते विटेकवाल्यांचं ट्रीटमेंट आहे.
बाकीचे तुमच्या अखत्यारीत कोणत्या कोणत्या आहेत ते बघा तुम्ही.
मालकालाही बोललो,
नाही, त्या बाबतीमध्ये मी पण वरिष्ठांना
त्याच्यावर तुम्ही टिक
ज्या तुमच्या
साहेबांनी कळवलं की यांची भाषा बरोबर नाही, प्रतिसाद देत नाही म्हणून. ह्या गोष्टी आम्ही पण कळवल्यात, आमच्या कानावर आलेल्या आहेत.
साहेब बोलले, तो बोलला 3 दिवसाच्या आत देतो.
काय होतं साहेब, आम्ही फोन लावला किंवा आम्ही पत्र दिलं ना, आम्हाला ते म्हणतात की असं असं करतो आणि परत तुम्हाला जे करायचं ते
काय काय याची त्रुटी हे झालेलं आहे, वंचित राहिलेल्या सर्व लाभार्थ्यांना त्याचे अजून पैसे
आम्ही यादी लेखी आम्हाला लेखी देताय ना, त्याच्यामध्ये तुमच्यातर्फे देण्यात येणाऱ्या यादीतील
पैसे भरलेले
हा, यादी द्या ना पहिले आम्हाला.
अहो सर, जी
तुमच्याकडेच यादी आहे ना.
काय?
पात्र शेतकऱ्यांची ज्यांनी पैसे भरले.
यादी पात्र लोकांची पैसे भरलेली यादी तुमची.
दादा, ऑलरेडी मटेरियल गेलाय, हजार लोकांच्या घरी मटेरियल पडलेलं आहे.
काय
ते सांगतात की पावसामुळे आमच्या लावू नका, नंतर घ्या.
तो विषय वेगळा आहे, तो विषय वेगळा आहे.
अहो, जे लोकांनी लावायचे आहेत पंप दादा.
सर, आमचं
अहो थांबा तुम्ही ऐका. तुमचं लावायचं आहे का पत्र द्या, लवकर लावून देतो तुमचं. तुमचं 8 दिवस लावून देतो. ठीक आहे, दे लिहून द्या. प्रत्येक लाभार्थी लिहून द्या पत्र.
आज तुम्ही जर म्हणले तर आज आलोय तुम्ही.
द्या लिहून तुमचं. प्रत्येक लाभार्थी
हा जो विषय झाला होता, सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन यायचं का इथं?
काय?
पत्र द्यायला सगळे शेतकरी आणायचे.
साहेब, दररोज माझ्याकडे शेतकरी आले. दररोज शेतकरी आले माझ्याकडे, दररोज पत्र आले. दररोज त्यांचं काम करू राहिलो.
अहो, त्या सगळ्या शेतकऱ्यांना यायचं काम करू नये.
दादा, नाही, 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 नाही.
प्रादेशिक स्वरूपात आम्ही आलो.
सगळ्यांना
3 महिने.
हायपर होत आहे.
हा, सर, हे तुम्ही हायपर होऊन सॉल्व्ह होणार नाही ना.
तुम्ही हायपर झाला नाही,
तुमचं पंप लागेल ना, तुमचं मी सांगितलं 15 दिवसात लावायचं, 15 दिवसात लावून देतो.
तुम्ही टेन्शन होऊन गेले.
नाही गेले, नाही झाले. मटेरियल तुमचं निघालं आले ऑलरेडी पुण्या ते आलेले छत्रपती संभाजीनगरला.
साहेब, आम्हाला एक मिनिट, एक मिनिट.
फक्त तुम्ही तुमच्या
मान्य मान्य आम्हाला.
सर, आम्ही
बाकी फक्त या आम्हाला लेखी द्या की एक महिन्याच्या आत पंप बसवला जातो. बस एवढं लेखी द्या.
चालू आहे आमचं. पावसाळ्यात कामात
आम्ही आता बैठक सोबत
वैयक्तिक आमचा तुमच्यावर रोष नाही आम्हाला काही तर लागेल ना.
विषय तो नाही, पण
तुम्ही बोलले ना साहेब, आम्ही एक महिन्याच्या आत करू.
हो, आम्ही त्यांना तसंच करणार, एक महिन्यात लावा म्हणून.
मग आम्हाला लेखी द्या ना
त्यांचे आपण मीटिंग आम्हाला येऊ द्या, त्याची मिटिंग आहे उद्या, त्याची लावतो.
सर,
उद्या मिटिंग आली पुणे ऑफिसमध्ये.
15 दिवसापूर्वी हा विषय आम्हाला झाला होता.
अहो, लेखी दादा, हे हो, आम्ही
तुम्ही आता स्वतः बोलले ना.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.